हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत कोथिंबीरीच्या वड्या. अतिशय खमंग, टेस्टी आणि कुरकुरीत होतात. तर अशा वड्या करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, अतिशय सुंदर, दिसायलाही सुंदर आणि खायलाही टेस्टी, अप्रतिम अशी झालेले आहे. रेक्स किचन कट्टामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नवीन नवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. इथे लागणार आहे आपल्याला 2 मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घेऊन याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता हे वाटण एकदम बारीक असं आपल्याला करून घ्यायचं नाही, एकदम ओबडधोबड असं करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता इथे मी कोथिंबीर एक गड्डी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून थोडी सुकवून मग नंतर तिला चिरून घेतलेलं आहे. थोडीशी मोठी मोठी अशीच आपण चिरून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण वाटण केलेलं ॲड करूयात. आणि आता इथे साधारण 1 चमचा ओवा, ओवा टाकला तर फार टेस्ट छान येते आणि पोटालाही ओवा अतिउत्तम, तो पण आपण 1 चमचा ॲड करूयात. आणि 1 चमचा पांढरे तीळ, ते पण याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालूया. आता इथे मी 1 कपाला साधारण थोडंसं असं कमी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये ॲड करूयात. आणि तांदळाचं पीठ ते साधारण 3 चमचे. यामुळे आपल्या वड्या एकदम कुरकुरीत छान होतात. आता हे सर्व आपण एकत्रित करून घेऊया या पद्धतीने. छान चोळून चोळून असं आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे, पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. आणि आता थोडंसं 1 चमचा तेल, ते पण आपण एकत्रित करून घेऊया. आता ह्या मिक्सरच्या जारमध्ये आपण थोडंसं पाणी घेऊया.
जे आपल्या मिक्सरच्या भांड्याला थोडंफार वाटण राहिलेलं असतं त्याच पद्धतीने झाकणामध्ये पण मी ते पाणी घेते आणि झाकणमध्ये जे वाटण राहिलेलं आहे त्याचा पण आपण वापर करूया. तर हे याच्यामध्ये ॲड करूयात. आता ते छान मिक्स करून घेऊया. आता थोडंसं पाणी, आता हे छान मळून घेऊया. पीठ बनून तयार आहे. आता हातावरती तेल घेऊया आणि चोळून घेऊयात. तर यासाठी पाणी मला अगदी थोडं लागलेलं आहे, साधारण 4 चमचे पाणी लागलेलं आहे. जास्त पाणी आपल्याला यासाठी लागत नाही. आता एक छोटा गोळा घेऊया आणि त्याचा रोल बनवून घेऊया. इथे मी गोल आकाराच्या वड्या बनवून घेत आहे, तुम्ही चौकोनी पण वड्या बनवू शकता. इथे मी गोल करत आहे. तर या पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे छान. आता यावरती थोडेसे तीळ, म्हणजे दिसायलाही फार छान दिसतं. तर याच पद्धतीने आपण बाकीचं पण उरलेल्या पिठाचे रोल बनवून घेऊयात. तर आपले हे रोल बनवून तयार आहेत. आता एका स्टीमरच्या भांड्यामध्ये इथे आपण तेल लावून घेऊयात, जेणेकरून कोथिंबीरच्या वड्या याला चिटकणार नाहीत. एका ब्रशच्या साहाय्याने याला आपण तेल लावून घेऊयात आणि हे रोल आपण या स्टीमरमध्ये ठेवून देऊयात. अगदी जवळजवळ ठेवायचं नाही, थोडंसं अंतर ठेवून आपल्याला हे रोल ठेवून घ्यायचे आहेत. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे, यावर आपले हे स्टीमर स्टीम करण्यासाठी ठेवून देऊयात. याच्यावर झाकण लावून घेऊयात आणि साधारण 10 ते 15 मिनिट याला स्टीम द्यायची आहे, एकदम मंद आचेवरती. तर आपल्या ह्या वड्या बनवून तयार आहे, अतिशय सुंदर. आता याला साधारण थंड झाल्यानंतरच याच्या वड्या आपण करून घेणार आहोत. बघा, अतिशय सुंदर रोल दिसत आहे. आता याच्या आपण वड्या बनवून घेऊयात या पद्धतीने. आता या वड्या करताना चाकूला ते चिकटत असतं, तर आपल्याला मधून मधून ते पुसून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आपल्या ह्या वड्या बनवून तयार आहेत. आता इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे मी. तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता, पण मी थोड्या तेलातच हे फ्राय करून घेणार आहे. तर तेलामध्ये हे सोडून घेऊयात आपण.
आणि गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत याला फ्राय करत राहणार आहोत. अतिशय सुंदर होतात. त्यापेक्षा थोडंसं तेल कमी वापरून पण फ्राय करू शकता. तर आता हे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपले फ्राय बनवून तयार आहे. आता तेल वितळून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा, अतिशय सुंदर दिसत आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या पण वड्या आपण तळून घेणार आहोत आणि गोल्डन ब्राऊन कलर आला की ते आपण काढून घेणार आहोत. तर ह्या आपल्या वड्या बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होतात, खायलाही फार टेस्टी लागतात. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, welcome to rekskitchenkatta. माझं नाव आहे रेखा आणि आज आपण करणार आहोत चवदार खमंग असे लागणारे हे धपाटे. फार टेस्टी बनतात, खूप टेस्टी लागतात, जे दह्याबरोबर आणि ठेच्याबरोबर खायला फारच सुंदर लागतात. तर चला करूयात सुरुवात. तर सर्वात प्रथम आपण ठेचा करून घेणार आहोत, जो धपाट्यासाठी आणि धपाट्याबरोबर खायला आपण करणार आहोत. तर त्यासाठी लागणार आहे मिरची. मिरची जराशी परतली की याच्यामध्ये तेल घालून पुन्हा व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची आहे. आणि आता इथे आपल्याला लागणार आहे 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या. तर लसूण हा धपाट्यांमध्ये भरपूरच घालायचा आहे, जेणे टेस्ट फार सुंदर येते. आता 1 चमचा आपल्याला इथे जिरे ॲड करायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि जरासं चवीपुरतं मीठ घालूयात आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि कोथिंबीर ॲड करूयात. आणि जरासे परतून आपल्याला लगेचच गॅस बंद करायचा आहे. आणि याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. खूप बारीक असं वाटण बनवून घ्यायचं नाही, या पद्धतीने आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. आता धपाट्यांसाठी लागणारं पीठ करून घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे आणि एक छोटी वाटी आपल्याला बेसन लागणार आहे. हे तीनच पीठ आपल्याला लागणार आहेत. आणि याच्यामध्ये 1 चमचा ओवा घालूया, ज्याने आपल्याला टेस्ट छान येते. आता जराशी हळद घालूयात, जरासं लाल तिखट घालूयात आणि जे वाटण बनवलेलं होतं मिरचीचं ते याच्यामध्ये ॲड करूया, साधारण 1 ते 1.5 चमचा. आणि चवीपुरतं मीठ घालूयात. तिखटाचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यापूर्वी जर चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला पण विसरू नका. तर आता कलर येण्यासाठी जराशी हळद पुन्हा आपण घालूयात आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता जरासं तेल घेऊयात आणि पुन्हा आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊयात. आणि साधारण आपल्याला याला 15 ते 20 मिनिट झाकून ठेवून द्यायचं आहे आणि मग धपाटे करून घ्यायचे आहेत. तर 15-20 मिनिटानंतर पाहू शकता पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता एक आपण धपाटे करून घेणार आहोत. तर धपाटे करण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक सुती कापड. आता याच्यावरती आपल्याला धपाटे बनवून घ्यायचे आहेत. तर धपाटे चिटकू नयेत म्हणून याच्यासाठी आपल्याला याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे, ज्यामुळे धपाटे या कापडाला चिकटणार नाहीत. आता छोटा गोळा करून घ्यायचा आहे आणि गोल करून जुन्या पद्धतीने हातावर जशा भाकरी करत होते तसं आपल्याला जरासं याला थापून घ्यायचं आहे हातावरतीच या पद्धतीने. आणि आता हा धपाटा कापडावरती ठेवून जरा जरासं पाणी लावून आपल्याला हा धपाटा व्यवस्थित गोल असा आपल्याला करून घ्यायचा आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही असा हा धपाटा आपल्याला बनवायचा आहे. आणि इथे या पद्धतीने आपल्याला होल करून घ्यायचे आहेत. आता तवा गरम करून याच्यावरती आपल्याला लागणार आहे तेल आणि सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून धपाटा तव्याला चिकटणार नाही. आता धपाटा अलगद घेऊन याच्यावरती आपल्याला कापड टाकायचं आहे आणि या पद्धतीने वरती पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून धपाटा सहज सुटतो. आणि आता पुन्हा आपल्याला ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. जे होल केलेलं आहे त्याच्यामध्ये पण थोडं थोडंसं तेल ॲड करायचं, जेणेकरून धपाटा लगेच सुटतो. आता हा धपाटा आपण पलटून घेऊयात आणि व्यवस्थित हा धपाटा आपल्याला दोन्ही साईडने छान खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर धपाटे भाजायला जरासा वेळ लागतो, तर व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला हा धपाटा भाजून घ्यायचा आहे. तर हा धपाटा भाजून आपला तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे धपाटे तयार करून घ्यायचे आहेत.
हे धपाटे फार टेस्टी लागतात, खूप चवदार असतात. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर हे धपाटे खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि इतरांचीही काळजी घ्या. Thank you.